श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. इच्छित मनोकामना पूर्तीसाठी ज्योतिषी 16 सोमवारचे व्रत करा असे सुचवतात. तुम्हालाही ते करायचे असेल तर जाणून घ्या व्रत आणि विधी. मित्रांनो, 25 जुलैपासून श्रावण सुरू झालेला आहे आणि यंदा 4 श्रावणी सोमवार असणार आहेत. त्यानिमित्ताने जाणून घेऊया 16 सोमवार व्रताचे महत्त्व. 16 सोमवार हा तसे म्हटले तर कुळाचार नाही किंवा कुळधर्मही नाही, ते एक व्रत आहे. स्त्री पुरुष यापैकी कुणीही ते करू शकतात. हे शिवशंकराचे व्रत आहे. वैशाख, श्रावण, कार्तिक, माघ यापैकी एखाद्या महिन्यातील शुक्ल पक्षातील कोणत्याही सोमवारी या व्रताचा प्रारंभ करतात आणि त्यानंतर ओळीने येणाऱ्या 17व्या सोमवारी त्याचे उद्यापन करतात. आता जाणून घेऊया 16 सोमवार पूजाविधी व नैवेद्य. या व्रतामध्ये दर सोमवारी संकल्प करून शंकराची षोडशोपचाराने पूजा करतात. मग आळणी पदार्थ खाल्ले तरी चालतात, पण बरीच मंडळी उपासच करतात. पूजा झाल्यावर शिवाला खडीसाखरेचा किंवा रोटल्याचा नैवेद्य अर्पण करतात. नैवेद्यापूर्वी त्याचे 3 भाग करायचे असतात. एका भागाचा नैवेद्य दाखवल्यावर एक भाग प्रसाद म्हणून वाटायचा आणि उरलेला तिसरा भाग व्रतकर्त्याने सेवन करायचा, अशी प्रथा आहे. 17व्या सोमवारी एखाद्या शिवालयात जाऊन व्रत करणाऱ्याने तिथे महापूजा करायची असते. त्यामध्ये सुवर्ण चंपक, बेल, कमळ, बकुळ आणि पन्नग ही फुले आवश्यक असतात. यासाठी जो प्रसाद करावयाचा असतो त्यात 5 सेर कणिक, 1.25 सेर तूप आणि 1.25 सेर गूळ यांचे रोट करून ते गोवऱ्यावर भाजतात. त्यातील एक भाग शिवालयातील शिवापुढे ठेवतात, एक भाग सर्वांना प्रसाद म्हणून वाटतात आणि उरलेला तिसरा भाग आप्तेष्टांना भोजन प्रसंगी वाटतात. यावेळी 16 ब्राह्मण मेहुणांनाही भोजन प्रसादास बोलावायचे असते. इष्टकामनापूर्ती व्हावी यासाठी हे व्रत करण्यात येत असते. अशा रीतीने हे व्रत करावयाचे असते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.